नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. कारण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही दहावा हप्ता आहे तर तो दहावा हप्ता नेमका कधी मिळणार तर याची तारीख डिक्लेअर झालेली आहे आणि नेमकी ती तारीख कोणती आहे आणि कोणत्या दिवशी आपल्याला हा दहावा हप्ता मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकी तारीख कोणती आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ज्या काही अपडेट येतात त्या सगळ्यात अगोदर आपण आपल्या चॅनलवर देत असतो आणि अशाच प्रकारची एक महत्त्वाची अपडेट दहाव्या हप्त्या संदर्भात आलेली आहे आणि बघूया ती बातमी नेमकी काय आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असलेल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यानुसार राज्यातून अडीच कोटी तर सोलापूर जिल्ह्यातून अकरा लाखाहून अधिक महिलांनी अर्ज भरले. अनेक महिलांनी अपात्र असताना जेवढा मिळतो तेवढा लाभ घेण्याचा घेण्याच्या उद्देशाने अर्ज केले. त्यात परराज्यातील महिला देखील होत्या. तर बघा लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने ज्या लाडक्या बहिणींचे उत्पन्न वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयाच्या आत आहे अशा लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली होती आणि या योजनेनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपयाचं मानधन दिले जाते. तर ज्या लाडक्या बहिणी पात्र होत्या त्यांना तर हा लाभ मिळत होता, परंतु असंख्य अशा लाडक्या बहिणी आहे की त्या पात्र नसतानाही त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आपल्याला दिसून येईल. विधानसभा निकालानंतर राज्य स्तरावर अशा प्रकारची तक्रार प्राप्त झाल्यावर निकषाच्या अनुषंगाने पडताळणी हाती घेण्यात आली. त्यात राज्यातील पंधरा लाखाहून अधिक महिला अपात्र ठरल्या, तर शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या एकोणीस लाख महिला लाडक्या बहीण योजनेत असल्याचे निदर्शनास आले. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी अडचण अशी निर्माण झालेली आहे की अनेक लाडक्या बहिणी अपात्र असतानाही त्यांनी काय केलं, या योजनेचा लाभ घेतलेला आपल्याला दिसून येईल. त्या त्यामुळे महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहिणींचे जे काही अर्ज आहे, फॉर्म आहे ते पडताळणीचे काम हाती घेतले आणि पडताळणीच्या पहिल्याच टप्प्यात असं दिसून आलं की पंधरा लाख महिला भगिनी या अपात्र ठरल्या. त्यानंतर शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या जवळपास एकोणीस लाख महिला भगिनी सुद्धा या योजनेपासून अपात्र झालेल्या आपल्याला दिसून येईल. त्यांना सन्मान निधीच्या दोन्ही योजनेमधून दरवर्षी बारा हजार रुपये मिळतात, म्हणून उर्वरित सहा हजार रुपये त्यांना प्रत्येक महिन्याला पाचशे प्रमाणे देण्यास लाभ देण्याचा निर्णय झाला. आता आयकर भरणाऱ्या महिलांची पडताळणी राज्यस्तरावर सुरू असून त्यातील अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ देखील आगामी काळात बंद होणार आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंटला असंही दिसून आलं की अनेक अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्या इन्कम टॅक्स भरतात, त्यामुळे आता त्यांचेही फॉर्म चेक करणे सुरू झालेले आहे आणि त्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी आढळून येतील तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणी आहेत की दहावा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे, तर या दहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होता. एप्रिलचा महिना सुरू झालेला आहे. मार्चमध्ये आठ मार्च पर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले होते, परंतु आता जवळपास आज चौदा एप्रिल आहे, चौदा तारीख झाली जवळपास आलेली आहे, तरी पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. तर आता नेमके पैसे कधी जमा होणार आहे, तर या प्रतीक्षेत लाडक्या बहिणी आहेत, तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता तारीख सुद्धा निश्चित झालेली आहे आणि महिला व बाल विकास विभागाचे जे काही अधिकारी आहेत तर त्यांनी या ठिकाणी तारीख पण सांगितलेली आहे. तर ती तारीख बघूया आपण. तर बघा या ठिकाणी योजनेचा आगामी हप्ता पंचवीस एप्रिल पूर्वी वितरित केला जाईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो आता आपल्याला पंचवीस एप्रिल पर्यंत बघा या ठिकाणी पंचवीस एप्रिल पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार आहे. त्यामुळे आता ही तारीख निश्चित झालेली आहे आणि विशेष म्हणजे या महिला व बाल विकास अधिकाऱ्यांच्या वतीने ही तारीख सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. आपल्या खात्यावर या योजनेचे जे काही पंधराशे रुपये आहे एप्रिलचा हप्ता, तर तो हप्ता लगेच जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट दहाव्या हप्त्यासंदर्भात आलेली होती आणि अशाच प्रकारचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.